नमस्कार, आदाब. विदर्भ स्वदेशी न्यूजमध्ये आपले सर्वांचे स्वागत. विशेष प्रतिनिधी श्रीमती उमाताई बोचरे यांची रिपोर्ट. ठाणेदार श्री विलास पाटील यांच्या दारू विक्रेत्यांवर धडक कारवाई. पोलीस स्टेशन नांदुरा कायमी अप न. 693/2024, कलम 65 ई मदाका फिर्यादी सरतर्फे पोको योगेश निंबोळकर बनम 1126, वय 36 वर्षे, पोस्टे नांदुरा. आरोपी सुभाष सुपडा इंगळे, वय 42 वर्षे, रा. गांधी चौक, नांदुरा. घटनास्थळ उस्मानिया चौक, नांदुरा. ता. वेळ दि. 16 डिसेंबर 2024 चे 17:00 वा दाखल अंमलदार पोहेको चोपडे ब नम 1672 व तपास अंमलदार पोहेको जवंजाळ बनम 1563. मिळाला माल 01. देशी दारू टैंगो पंच कंपनीच्या सीलबंद 90 mlच्या 20 नग शिशा प्रत्येकी 35 रु प्रमाणे एकूण किंमत 700 रु. 02. एक वायरची थैली किंमत 10 रु असा एकूण 710 रु. चा रुपयाचा प्रोवी मुद्देमाल. हकीकत अशा प्रकारे आहे की नमूद वेळी व ठिकाणी फिर्यादी यांना मिळालेल्या गुप्त खबरेवरून फिर्यादी सोबत पोना 2057 पोहेको 1563, पोको 2309 अशांनी नमूद आरोपीवर पंचासमक्ष प्रोवी रेड केली असता आरोपीचे कबजातून विनापखानावरील प्रमाणे नमूद प्रोवी मुद्देमाल विक्री करण्याचे उद्देशाने जवळ बाळगताना मिळून आला. तसेच आरोपी यास कोर्टात हजर राहणेबाबत सूचनापत्र देऊन जागेवर रिहा केले. अशा फीचे लेखी रिपोर्टवरून आम्ही पोहेका चोपडे बन 1672 नियप सदरचा दाखल करून पुढील तपास कामी माननीय पोनिसा आदेशाने पोहेका जवजाळ बन 1563 यांचेकडे देण्यात आला.